Hello, welcome to my channel me ani aai. तर आपण बघतो आहे की एक जे यूट्यूबर्स आहेत त्यांची बायको चालली गेलेली आहे आणि ती बायको आता येत नाही बोललेली आहे. आधी आपण त्यांच्याबद्दल खूपसे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्या मुलाचं वय जेव्हा खूप कमी वयात लग्न झालं होतं त्याचं, कमी वयात म्हणण्यापेक्षा 20-21 वर्षाच्या आतच त्याचं लग्न झालेलं होतं आणि त्याची बायको पण नेमकी 18 ते 19 वर्षाचीच होती. तर त्यांचं लग्न झालेलं होतं आणि ती बाई फक्त ती मुलगी म्हणजे 4च महिने राहिली आणि 5व्या महिन्यापासून जी गेली तर आजपर्यंत ती आपल्या माहेरीच आहे. मग त्याच्यानंतर काय झालं की तो तो मुलगा जो सतत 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 म्हणायचा माझ्या बायकोला आणून द्या, माझ्या बायकोला आणून द्या, बहिणी यांना म्हणायचा माझं तुम्ही वाटोळं केलं, आईला म्हणायचं माझ्या बायकोला तू हाकलून लावलं, भावाला भावजाईला, असं तो खूप काही नाटक करत होता. तर सदैव सदैव नाटक करण्या मग करत होता तो की माझी बायको मला कशी तरी परत करून आणून द्या म्हणून. मग हे लोकं सगळेजणं गेले आणि त्याच्या बायकोचं काय आहे ते बोलणं ऐकून घेतलं. आता त्याच्या बायकोचं असं म्हणणं झालं की मला नांदायला यायचंच नाही आहे म्हणून. काय तर तिने घरातले काही प्रॉब्लेम सांगितले की तुमच्याकडे बोरिंग नाही आहे, मला पाणी बाहेरून आणावं लागतं, परत माझा नवरा नीट वागत नाही, कामाला जात नाही, कुठलंही कष्ट करत नाही, दोन पैसे तो आणत नाही, सतत नाही सतत फक्त यूट्यूबवरूनच तुम्हाला पैसा मिळतो, बाकी दुसरंही कुठलं तुमचं कष्ट राहत नाही, असं म्हणून तिने ह्या सगळ्या गोष्टी समोर फेस टू फेस बोलणं झालं. आता बोलणं झाल्यानंतर काय झालं, तिकडनं हे पाहुणे आले आणि त्यांनी मग म्हटलं असेल मुलीकडल्यांनी की आमचं सामान वगैरे आम्हाला आता रिटर्न देऊन द्या, तुम्ही तुम्हाला काय करायचं तर तुम्ही सोडचिठ्ठी घेऊन टाका आणि आमचाही मार्ग मोकळा करा आणि तुम्ही तुमचा मार्ग मोकळा करून घ्या म्हणून, असं काहीतरी यांचं बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर यांना चहा पाणी जे काही द्यायचं होतं त्यांनी दिले नाही दिलं हे आता माहिती नाही आपल्याला, आणि ते करून हे लोकं परत आले. मग आल्यानंतर यांच्या घरून सगळेजणं घरी परत आल्यानंतर मग यांनी सांगितलं, आपली हरिकथा यांनी चालू केली सांगायला की ती मुलीला मनात प्रेमच नव्हतं त्या मुलाविषयी, म्हणून ती काही नांदायला तयार नव्हती, पण आमचा मुलगा होता की हा खूप प्रेम करत होता तिच्यावर आणि ती जसं म्हणाल तसं हा करत होता, त्या त्या आमच्याकडून तिला काही त्रास नव्हता, ती जशी म्हणाल तशी वागू शकत होती, राहू शकत होती, राहत होती, असं यांचं म्हणणं चालू झालं. आता याच्यानंतर काय झालं, यांनी खुशी मनवण्याचं एक नाटक केलं. तर आता त्याच्यावर आपण आलेलो आहे. खुशी मनवताना हे लोक असे धांगड धिंगड नाचत आहेत. त्या धांगड धिंगड नाचण्याला काही अर्थ नाही आहे, निर्थक नाचणं आहे. खुशी कशाची झाली त्याच्यामध्ये? एका मुलाचा एका मुलीचा संसार मोडला आहे. ठीक आहे, आज ना उद्या दुसऱ्या ठिकाणी कोणाचं दोघांचंही होणारच आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
आणि आपण जर कुणाच्या घरून अशा गोष्टी माता करून आलो आणि आल्यानंतर मग लगेच तिथे असं माहिती पडलं की ती मुलगी येण्याला तयार नाही आहे किंवा मुलगा नांदवायला तयार नाही आहे, हे जे काही आहे मॅटर हे आपसापसामध्ये वादविवाद झाल्यानंतर मग जे सोल्युशन निघतं त्याचं की ती मुलगी नांदायला तयार नाही आहे किंवा मुलगा ठेवायला तयार नाही, असे जे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतात त्याच्यानंतर आपण खुशी मनवतो का? हा किती मोठा विचार आहे. आणि हे खुशी होण्यासारखी काही गोष्ट नाही आहे. दिवाळी नव्हती, कुठलं सण नव्हतं, त्यातले त्यात काही तुमचं असं नाचण्या गाण्याचं काही असं तुमचं काही कारण नव्हतं आणि तरी तुम्ही एवढ्या जोरजोरानं हा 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 करून नाचून राहिले विथ फॅमिली. त्याच्यामागचं रिझन काय होतं? का बरं आपल्या पोटात पोरी नाही आहे का? आपल्याला पोरं बारं नाही आहे का? आज आपण दुसऱ्यांच्या मुलीचं म्हणा किंवा आपल्याच मुलाचं म्हणा वाटोळं करताना आपण आपल्या डोळ्यांनी पाहून राहिलो, तर हे कुठपर्यंत योग्य आहे? आपल्या पोटी पोरी नाही आहे का? आज शेजाऱ्यांचं दुःख म्हणजे आपलं दुःख होते असं जर समजून घेतलं ना तर आपल्या घरच्यांची आज अशी परिस्थिती आहे हे बघून आपल्याला असं नाचता नसता आलं ना. नाचण्यामागचं काही कारणच नसतो. आणि काय खुशी दाखवून राहिले तुम्ही? लोकांना काही कळत नाही का? लोकांना कळतं की तुम्ही आतून तुटून चुकलेले आहे, पण तुम्ही हे उगीचच नाटक करत आहे नाचण्याचं. असं नाचण्याचं नाटक करून किंवा खूप खुश राहण्याचं नाटक करून किंवा आमच्या तावडीतून ती सुटली आहे, आमचं खूप तिला त्रास होत होता असं समजून जे तुम्ही हे नाचत आहे, जे वारंवार तुम्ही दाखवत आहे पब्लिकला, हे फार चुकीचं आहे. हा विषय आपण आपल्या याच्यात पण विचार करायला पाहिजे की आज जर आपण दुसऱ्यांविषयी असा विचार करतो आहे की त्यांना त्रास झाला पाहिजे, त्यांनी आपलं नाचणं पाहून त्यांच्या मनामध्ये असं दुःख जाहीर झालं पाहिजे की आमची मुलगी बघा हे लोकं किती चांगली नांदवली असती जर आम्ही पाठवली असती तर. हे सगळं चुकीचं आहे. हे बोलताना काही लागत नाही, पण ज्याचं दुःख त्यालाच माहिती असेल. खरं म्हणजे याच्यामध्ये तुमचाही काही सहभाग नव्हता, तुमचंही काही दुःख नव्हतं, पण म्हणण्याचं तात्पर्य हे आहे, मुलीला नाही नांदता आलं, काही तिचंही काही चुका असतील, मुलाला नाही नांदवता आलं, त्याच्याही काही चुका असतील, असं साम समजून करून तुम्ही ह्या सगळ्या चुकांवर आपण आपल्या घरी आलो असतो आणि शांततेने विचार केला असता. आता हा तुमचा खरंच धिंगाणा पाहून तिला जर यायची इच्छा जरी असली, कारण इतक्या लवकर तुटत नाही हे सगळं. हे जे लग्न झालेलं राहते ना, हे तुटातूट इतक्या लवकर होत नाही तुमच्या आमच्या म्हणण्याने. कोर्टातून पण 6-6 महिने वेट करावं लागतं. आणि तुम्ही हे विचार करता आहे की नाही आम्ही जे काही आहे ते आम्ही ठीक आहे म्हणून, किंवा जे काही आम्ही करतोय ते खूप एकदम उत्तम आहे म्हणून. पण असं नसतं ना. आज आपल्याही पोटी पोरी आहे, आपल्याही नात्यामध्ये पोरीबारी आहेत. उद्या आपल्या पोरींसोबत जर असं काही घडलं तर आपल्याला खरंच खुशी होणार आहे का? किंवा पुढच्या व्यक्तीला खुशी झालेली तुम्हाला तरी आवडेल का? हा एक साधा सोपा आहे विचार आणि सर्वसामान्य जनतेसाठी हा विचार आहे. तुमच्या व्हिडिओमार्फत काय घ्यायचं की कोणाचं जर सोडचिठ्ठी झाली किंवा कोणाची ताटातूट झाली तर नाचायचं, खुशी मनवायची.
वेगळाच प्रकार दिसते आहे तुमचा. लोकांनी याच्यातून काय घ्यायचं की आम्ही खूप खुश आहे म्हणून. अरे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एक शिकली सवरलेली मुलगी, जे काही ती 11वी 12वी जे शिकलेली होती ती, आणि तिच्यासोबत जर असं घडलं आहे तर कोणालाही असं वाटत नाही. याच्या आधी तुम्हीच सांगितलं आहे की ती मुलगी खूप घरजन मुलगी आहे, खूप नातेवाईकामध्ये वावरलेली मुलगी आहे, तिचं नातं कुटुंब खूप मोठं आहे आणि खूप चांगल्या प्रतिष्ठित नात्यातली मुलगी आहे ती. आणि आज तुम्ही म्हणत आहे की ती अशी फालतू मुलगी होती, त्यांना अशी सवय होती की जावयांच्या पैशावर त्यांनी घरी राहावं, जावयाला घर जावई म्हणून ठेवावं, त्यांच्या पैशावर त्यांनी मौजमस्ती करावी, असं विचार तुम्हाला आता दिसत आहे. किती खोटे आरोप लावणार? असं खोटं बोलल्याने खोटं नाही होणार ना, हे सगळं सिद्ध करावं लागतं. आणि त्यांना जरी असं वाटत असेल तर त्यांनी तोही उद्देश जाहीर केला असेल की आम्हाला असं वाटते बा तुमचा मुलगा की काम कष्ट करत नाही किंवा कुठेही जॉबला कामाला जात नाही, तर आमच्या इथे आम्ही ठेवून घेऊ त्याला, तर होऊ शकते त्याची सवय सुधरून जाईल म्हणून. हाही विचार त्यांनी केला असेल ना, तेव्हाच त्यांनी म्हटलं असेल ना. कोण ठेवतो हो कोणाला घर जावई, कोणाला इतका वेळ आहे हो. आता तुम्हाला दिसत आहे की त्यांच्या गावातल्या पुष्कळ मुली अशा पडलेल्या आहेत म्हणून, किंवा त्यांच्या कुटुंबातल्या ह्या सवयीच आहे म्हणून. खोटं बोलण्याला एक मात्रा राहते ना, खोटं बोलण्याला एक वेळ राहते, काळ राहते, संधी राहते. अति खोटं बोलून काय उपयोग आहे? आज तुम्ही लोकांकडे एक बोट दाखवणार किंवा मी तुमच्याकडे जर काही चुकीचं बोलत असेल तर उद्या माझ्या पण घरी हेच होणार आहे ना. याचा विचारपूर्वक करूनच आपण काही दुसऱ्या व्यक्तीला बोलायला पाहिजे किंवा दुसऱ्या व्यक्तीबद्दल अशी सगळी माहिती पुरवली पाहिजे. सोशल मीडियावर ते लोकं नाही आहे, मग तुम्हाला काही गरज नव्हती ना. एवढी सुखी संसार आहे आमचा, आम्ही खूप हसतो खेळतो आहे, असं सगळं जाहीर करून दाखवायची काही गरज नव्हती. ते लोकं आहे का सोशल मीडियावर? त्या लोकांकडलं कुठलं चॅनल आहे का? मग काय गरज होती एवढं? जर त्या मुलीच्या मनामध्ये आलं की नाही आपण 4-6 महिन्यानंतर गेलं पाहिजे, तर खरंच तिच्या डोक्यामध्ये हा विचार परत परत येणार नाही का की माझ्या नंदा किती खुश राहून राहिल्या होत्या, माझ्या सासू किती नाचून राहिली होती, माझे भासरे कसे नाचत होते मोठे दीर, म्हणजे हे किती वाईट वाटेल. आणि जर तुम्हाला जर कोणी काही बोललं की तुम्ही त्यांना सरळ सरळ म्हणता की आमच्या पोरींवर बोलतात, आमच्यावर बोलतात, आम्ही आमचे व्हिडिओ कसे पण काढू, लोकांना काय करायचं आहे, आम्ही कसं पण दाखवू, आम्ही आमच्या जीवावर चॅनल मोठं केलं. तुम्ही एकट्यांच्या जीवावर चॅनल मोठं केलं का? तुम्हाला लोकांनी प्रतिसाद दिला असेल तेव्हाच तुमचं चॅनल मोठं झालं ना. कोणी आमचं चॅनल प्रमोशन केलं काय? प्रमोशन कोण कोणाचं करतं? कोण कोणाचं प्रमोशन करतं? कोणाला एवढी वेळ नाही आहे ना. पण जे तुमचं चुकलेलं आहे त्या चुकीलाच लोकं धरून बोलत आहे, त्यात तुम्ही काय एवढं त्रास करून घेत आहे? तुम्ही चुकलेच नाही तर लोकं कशाला बोलतील?
तुम्ही जे म्हणता आहे तर लोकं आमच्या जीवावर खातात. कोणी कोणाच्या जीवावर नाही खात, सगळं आपापल्या नशिबाने खातात. कोणी कोणाच्या जीवावर नाही खात. आज जर मी चॅनलवर तुमच्या नावाचा जर व्हिडिओ टाकेल किंवा तुमचा थंबनेलचा जर वापर करेल तर मला काही खूप मोठे व्ह्यूज येऊन काही मी घरदार नाही बांधणार आहे ना एकाच वेळेला. पण तुमच्या चुका दाखवल्या नाही जर नाही तर तुम्ही तर असेच वावरणार पुढे चालून. तुमच्याबद्दलची काय सहानुभूती दाखवायची? अरे तुम्ही पण गरिबीतून निघालेले आहे ना, तुम्ही त्याची तर जाणीव ठेवा. जर तुम्हाला त्यावेळेला जर लोकांनी हसलं असतं तर तुम्हाला आज एवढे व्ह्यूज मिळाले असते का? एवढे सबस्क्राईब झाले असते का तुमचे? मग का म्हणून तुम्ही कोणाला एकदम घाणेरड्या भाषेमध्ये बोलत आहे? तुम्ही पण किती बोलता, तुम्हाला राग कसा येतो मग? तडफडता तुम्ही राग आला की असं वाटतं तुम्हाला की जवळ असता तुम्ही या व्यक्तीला किती मारझोड केली असती म्हणून, असं तुम्हाला वाटतं ना. पण तुमच्या घरचा पसारा तुम्हीच दाखवता, दुसरं कोणी दाखवत आहे का? तुमच्या घरात कोणी बघायला आलं का? तुम्हाला त्या व्यक्तीने काय बोललेलं आहे, तुमचे ते नाते सोयरीक आहे त्यांनी काय बोललेले आहे, किंवा मुलीच्या आईवडिलांनी काय बोललेलं आहे, मुलीने तुम्हाला काय बोललेली आहे, हे कोणीतरी तुम्हाला विचारलं का? तुम्ही स्वतःहून सांगितलं ना पब्लिकला, तुम्ही सांगितलं म्हणजे पब्लिक झालेलं आहे. यूट्यूब पब्लिक प्लेस आहे. इथे कोणी पण काही येऊन आपलं बोलू शकते, कोणी पण आपलं मन व्यक्त करू शकते, कोणी पण कमेंट्स टाकू शकते. मग तुम्हाला एवढा राग येण्याचं कारण काय आहे? तुम्ही प्रत्येकाची कमेंट्स उचलता, ज्यांनी तुम्हाला वाईट बोललेलं आहे त्यांची कमेंट्स उचलता आणि तुम्ही त्याचं थंबनेल लावून तुम्ही त्याच्यावर नाना प्रकारचं शिवीगाळी करून बोलता. अरे तुमच्या घरी पण लेकरं आहेत हा विचार करा. माझ्या घरी पण लेकरं आहे. मी जर तुमच्या बाबतीत जर चुकीचं बोलणार ना तर माझ्या घरी पण लेकरं आहे. आज मी चांगलं दाखवत आहे, आज मी चांगली बोलत आहे, उद्या माझ्या लेकराचे माझे काय हाल होतील याबद्दलची तुम्हाला तरी माहिती आहे का? किंवा मला तरी माहिती आहे का? मग बोलताना मी पण विचार करेल ना या सगळ्या गोष्टीचा. असं तर नाही की उठसूट मी तुम्हाला उलटसुलट बोलणार आहे. स्वतः स्वतःचं समजून जायचं की आपण दुसऱ्यांना वाईट बोलण्यासाठी जर तयार असलो तर आज ना उद्या आपल्या इकडे कोणी ना कोणी बोलतीलच. ठीक आहे, तर माझा हा व्हिडिओ कोणासाठी आहे आणि कोणासाठी नाही हे तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि खरंच चुकतं आहे का की माझ्या बोलण्यामध्ये चुकी होते आहे हे पण तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर धन्यवाद. पुढचे व्हिडिओ पाहण्यामध्ये तुम्ही परत इंटरेस्टेड असाल तर नक्कीच कमेंट्स करा. तर thank you.